परमार्थ जर प्रामाणिकपणे करायचा असेल तर त्यासाठी दोन अटी महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही आमचे सावकार बुवा, राजे, डॉक्टर महाराज यांच्यासारखे शुद्ध ब्रह्मचारी राहणार असाल तर काही अडचणच नाही. मग योगक्षेमम वहाम्यहम, भगवंतावर सोडून चालणे हे सर्वोत्तम आहे, त्याबद्दल वाद नाही. पण जर प्रपंचामध्ये पडणार असाल तर ज्याला प्रामाणिक परमार्थ करायचा आहे त्याचा प्रपंच आधी त्यांनी स्वयंपूर्ण केला पाहिजे आणि मग परमार्थ केला पाहिजे. किंबहुना चांगला प्रपंच करणं हाच परमार्थाचा पाया आहे, लक्षात घ्या. प्रपंचावर परमार्थाचे संस्कार अभिव्यक्त होणं चांगलं आहे, पण परमार्थावर प्रपंचाचे संस्कार अभिव्यक्त होणं वाईट आहे. म्हणजे तुम्ही कीर्तन करता, हे तुम्ही व्यवहार करत असताना, बोलत असताना लोकांना कळेल तर चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही कीर्तन करत असताना पूर्वी तमाशात काम केलंय का असं वाटा.